मित्रांनो, आज आपण श्री वीरभद्र अथर्वशीर्ष मराठी अर्थासह जाणून घेणार आहोत. ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. वीरभद्र अथर्वशीर्षम मराठी भावानुवादासह शांती मंत्र. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. अर्थ, हे देवांनो, आमच्या कानांनी शुभ ऐकू दे, आमच्या नेत्रांनी शुभ पाहू दे, आमचे शरीर निरोगी राहो आणि आम्ही देवहितासाठी आयुष्य उपभोगू दे. ओम नमः वीरभद्राय रुद्रावताराय, ओम नमः महाबलाय महातेजसे महादेवाय. रुद्रावतार महाबलवान महातेजस्वी परमेश्वर स्वरूप वीरभद्राला मी नमस्कार करतो. त्वमेव रुद्रः त्वमेव अग्निः त्वमेव आदित्य त्वमेव वायु त्वमेव चंद्रमा त्वमेव जलम त्वमेव स्थावर जंगमम. अर्थ, तूच रुद्र आहेस, तूच अग्नी आहेस, तूच सूर्य, तूच वायू, तूच चंद्रमा आणि पाणी आहेस. स्थावर जंगम म्हणजे चल अचल साऱ्या सृष्टीत तूच आहेस. त्वमेव उत्पत्ती स्थिती लयश्च सर्व खल्विदं वीरभद्राः. अर्थ, सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्हींचा आधार तूच आहेस. हे सर्व काही वीरभद्र तूच आहेस. शिवाज्ञया जटाजूटात् प्रादुर्भूतः सहस्रबाहू त्रिनेत्रधारी महाकायो महाबलः. अर्थ, शंकराच्या आज्ञेने त्यांच्या जटेतून तू प्रगट झालेला आहेस. सहस्रबाहू, त्रिनेत्रधारी, महाकाय व महाबलस्वरूप तूच आहेस. भूतगणयुतः पिशाच यक्ष किन्नर सेवितः यज्ञविनाशकः धर्मसंरक्षकः. भूतगण, पिशाच, यक्ष, किन्नर हे तुझी सेवा करतात. तू यज्ञविनाशक आणि धर्मसंरक्षक आहेस. त्वमेव दक्षयज्ञविध्वंसकारकः त्वमेव दक्षशिरच्छेदकः त्वमेव शिवनिंदनाशकः त्वमेव शिवभक्तभयापनोदकः.
दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त करणारा, दक्षाचे शिर छेदणारा, शिवनिंदकांचा नाश करणारा आणि शिवभक्तांच्या भीतीचा अपहार करणारा तूच आहेस. त्वमेव शरणागतवत्सलः त्वमेव धर्मसंस्थापकः त्वमेव दुष्टसंहर्ता त्वमेव भक्तरक्षको महाबलः. शरण आलेल्यांवर कृपावंत, धर्म स्थापणारा, दुष्टांचा संहार करणारा आणि भक्तांचे रक्षण करणारा महाबली वीरभद्र तूच आहेस. त्वमेव शरभा त्वं विष्णोर्नरसिंहरूपं निगृह्य शमयामास त्वमेव धर्मस्य पालक अधर्मस्य संहारकः. तूच शरभस्वरूप धारण केलेस, तूच नरसिंहरूप विष्णूला शांत केलंस, तू धर्माचा पालन करता व अधर्माचा संहार करता आहेस. त्वं भीषणरूपधारी पृथ्वीकंपनकारकः त्वं क्रोधाग्निरूपेण भस्मसात्करोसि दुरात्मनः. तूच भीषण रूप धारण करून पृथ्वी कंपित करतोस, क्रोधाग्नी रूप रूपेने रूपाने दुरात्म्यांना तू भस्मसात करतोस. त्वमेव वीरभद्र सर्वात्मकः सर्वमिदं जगत्त्वयि प्रतिष्ठं. सर्वात्मक वीरभद्र तूच आहेस, हे सर्व जग तुझ्यामध्येच प्रतिष्ठित आहे. योऽयं फलश्रुती योऽयं वीरभद्र अथर्वशीर्ष पठति स सर्व पापैः प्रमुच्यते, मृत्युभयात् विमुच्यते, रिपवो नश्यति, मंगलदोष शम्यते, पुत्रपौत्रलाभं लभते, धनधान्यसमृद्धि प्राप्नोति, सर्वव्याधिर्विनिर्मुक्तो दीर्घायु सुखसंपन्नो भवति. अर्थ, जो हे वीरभद्र अथर्वशीर्ष पठन करतो तो सर्व पापांपासून मुक्त होतो, मृत्यूच्या भयातून सुटतो, त्याचे शत्रू नाश पावतात, मंगळ दोष शांत होतो, त्याला पुत्र पौत्र प्राप्ती होते, धनधान्य वृद्धी होते, सर्व रोगांपासून मुक्त होऊन दीर्घायुष्य व सुखसंपन्न जीवन प्राप्त होते. एकवारं पठेत् पापक्षयः, त्रिवारं पठेत् सर्वसिद्धिं सर्वभीष्टसिद्धिः, पंचवारं पठेत् सर्वशत्रुनाशः, सप्तवारं पठेत् महाभयमोचनम्. अर्थ, एकदा पठन केले तर स पापक्षय होतो, तीनदा पठन केले तर सर्व अभीष्ट सिद्धी मिळते, पाचदा पठन केल्यास सर्व शत्रू नष्ट होतात, सात वेळा पठन केल्यास महान भयापासून मुक्ती मिळते.
इति वडांगळेश्वर शिष्य सोमनाथ स्वामीकृत सर्व संवर्धितं वीरभद्र अथर्वशीर्षं संपूर्णम्. ॐ शांति शांति शांतिः.